सोलापूर विद्यापीठाचा रोल मॉडेल युनिव्हर्सिटी म्हणून देशभरात नावलौकिक व्हावा अशा सदिच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारे यांनी दिल्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा विसावा वर्धापन दिन गुरुवारी विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा झाला. सकाळी आठ वाजता कुलगुरू प्रकाश महानवर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. कार्यक्रमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू विजय फुलारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यापीठाचा मानाचा आणि प्रतिष्ठेचा जीवनगौरव पुरस्कार प्रसिद्ध उद्योजक रामरेड्डी यांना प्रदान करून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा यांनी कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक केलं. कुलसचिव योगिनी घारे यांनी विद्यापीठाच्या प्रगतीचा आढावा घेतला. प्रभारी वित्त आणि लेखाधिकारी प्राध्यापक विकास घोटे यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. सहाय्यक कुलसचिव डॉक्टर जीवन शिंदे यांनी जीवनगौरव पुरस्कार मानपत्राचं वाचन केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. दरम्यान राम रेड्डी यांनी हा पुरस्कार आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचं सांगत ज्ञानाच्या सरस्वतीकडून हा पुरस्कार प्राप्त झाल्यानं आपलं जीवन कृतार्थ झाल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.
कडला विशिष्ट असं आहे की आपलं लोक काही फौज मारत नाही. इंजिनियर असला तरी, इव्हन पी एच डी असला तरी साधा माणसासारखंच फिरतात. आमचं इंजिनियर्स फिरत होते, त्याचा आजू आजूबाजूलाच फिरत होता तो. He was reporting saying that Balaji Amines is in right track. The product which they are producing equally world class. आणि they are missing a small thing at particular place. If they pass with a nitrogen stripping, their existing capacity of nine metric tons will become double. असं म्हणून पाठवत होता तो. तो बाजूला जाणारा माणूस, त्याला वाटलं तो ऑफिस बॉय असेल. तो आमचा प्लांट इंजिनियर होता, इथलाच सोलापुरातलाच इंजिनियर आहे. तो लगेच येऊन संध्याकाळी आम्हाला फोन करून सांगितला आणि दुसऱ्या दिवशी इम्प्लिमेंट केला. हा यू एसला पोहोचण्याचा आधी आमचा कॅपॅसिटी डबल झालेला आहे. So that is great about the Solapur employees.
कुलगुरू महानवर यांनी देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक संस्थांशी सामंजस्य करार करण्यात आल्याचं सांगून यामुळं विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी मोठा फायदा होणार असल्याचं सांगितलं. जागतिक पातळीवर विद्यापीठाचा नावलौकिक होण्यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात आल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं.
प्रकारच्या योजना आखून आपण विद्यार्थ्यांसाठी ओजीटी अवेलेबल करून देऊ.
N E P twenty twenty हे सर्वांगीण विकासासाठी अंमलात आणलेलं नवीन शैक्षणिक धोरण आहे आणि त्या दृष्टीनं आपण काम करणार आहोत. अहिल्यादेवींनी जो काही राज्यकारभाराची प्रथा होती त्या प्रथेचा अवलोकन आपण नेहमी करून विद्यापीठात पारदर्शक पद्धतीचं एक व्यवस्थापन असेल आणि ते विद्यार्थ्याच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीनेच असेल, ही फक्त पहिली ग्वाही मी तुम्हाला देईन. या विद्यापीठामध्ये असणारे सगळे कर्मचारी, माझे सहकारी सगळे, मी इथं आल्यापासून पाहतोय की प्र विद्यापीठाची डेव्हलपमेंट चांगल्या दृष्टीनं कशी होईल या दृष्टीनं काम करतात. कुठलीही गोष्ट मी करणार नाही असं होत नाही. आणि मला अभिमानानं सांगावं वाटतं की मला वाटतं पूर्वी जी काही दप्तर दिरंगाई, राजाभाऊ नेहमी हा प्रश्न विचारतात, तर ती दप्तर दिरंगाई बऱ्यापैकी कमी झाली आहे.
कार्यक्रमात अडोतीस महाराष्ट्र बटालियन एन सी सीचे colonel Vikram Jadhav, S M Arunkumar Thakur, Sultan Pathan यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे, ममता बोली, श्रुती देवळे यांनी केलं, तर आभार कुलसचिव योगिनी घारे यांनी मानले.